आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास मोरजी येथील श्री मोरजाई देवीचे वार्षिक शिक्मोत्सवातील आठव्या दिवसाचे रोमाट हे चोर्यांचे रोमाट म्हणून प्रसिद्ध आहे या रोमटात युवक बालक जाणकार तब्बल तीन तास मोरजाई मंदिर परिसरात ढोल तासांच्या गजरात नाचतात पाहूया याची क्षणचित्र त्याप्रमाणे हे रोमट आपण चोरेचे हे रोमट चोरेचे हे आता चालू असतले आणि बारांक साडे होईल तरी भर त्याच्या उपरा हत्चे येतले हत््याचे रोमण झाल्या उपरात ते फारशे असले फारशे झाल्या उपरात आमचे घोडेमंडी आता घोडेमंडी ही एकदम भरग्यांची आता घोडे हे चालू आहात त्याप्रमाणे वस्त्र पद्धत हे आमचे जे कार्यक्रम ते झाल्या घोडे झाल्या उपरात परत सोंग असतात सोंगा सगळे हे काढचे पडतात

અળિકરલ્રણદ્તછ જાધ્લા જેહરંઓ જે જેહ જેહંકત બામરાય જેહ જે જેકર જેહતકે જહસે જેહે મખફ आणि खबर टाईम टू टाईम सांदी गेल्या उपराष्टमस्ती वाट्टा प्रोग्राम तेजी येतात लोकमस्ती वाटतात प्रोग्राम तेजी येतात म्हणून त्या टाइम टी टाईम ही व्यवस्था झाल्या उपरात जातात टाईम ती भगी या रोमटान आता कोण कोण नचता सगळे गावातले लोक जाता